आजच्या व्हिडिओमध्ये जी साडी मी तुम्हाला दाखवणार आहे ती साडी आहे सोशल मीडियावरची Viral साडी. तर ही साडी खूप व्हायरल आहे. दुसरा तिसरा रील या साडीचा मोबाईलवरती तुम्ही पाहतच असाल. तर खूप व्हायरल आहे ही साडी आणि खूप साऱ्या ऑनलाईन कंपन्या या साडीला सेल करत आहेत आणि खूप सारे ऑनलाईन ऑप्शन देखील आहेत ही साडी घ्यायचे. तर मी ही साडी ऑनलाईन नाही घेतलेली आहे, मी ऑफलाईन ही साडी घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आहे या साडीचा. तर ही साडी नेमकी मी कुठून घेतली आहे आणि कितीला घेतलेली आहे मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी मी तुम्हाला दाखवते की जी साडी मी घ्यायला गेली होती ती साडी कोणती आहे. खरं तर मी दुकानामध्ये ही जी साडी तुम्ही पाहत आहात ब्लॅक कलरची ती साडी घ्यायला गेले होते, कारण तीन चार दिवसापासून माझ्या इथं जे दुकान आहे त्या दुकानाच्या डेस्कवरती ही मी साडी पाहत होते आणि मला खूप आवडली ही साडी, कारण सुंदर आणि छान अशी हलकी फुलकी ही साडी आहे. तर मी असा विचार केलेला की आता माझा वाढदिवस आलेला आहे तर मी ही साडी घेते म्हणून. तर ही साडी देखील फॉल बिडिंग आणि पॉलिशिंग करून मला मिळालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता मी ही साडी कुठून घेतलेली आहे ते. तर तुम्ही जर आंबिवलीमध्ये राहत असाल तर तुम्हाला मोहना बाजारपेठ माहीतच असेल, तर तिथंच असलेल्या मोनिका एनेक्समधून या साड्या मी घेतलेल्या आहेत. तर याच त्या डेस्क बोर्डवरती साडी लावलेली होती ब्लॅक कलरची. तर मी तीन चार दिवसापासून ती साडी पाहत होते आणि मी जशीच दुकानात एंट्री केली आणि मी दादांना म्हटलं की दादा ती ब्लॅक कलरची साडी मला हवी आहे, त्याचं प्राईज मला सांगा. तर त्यांनी मला प्राईस सांगितलं आणि मी खरंच खूप आश्चर्य झाले की एवढ्या कमी प्राईजमध्ये एवढी सुंदर साडी तर मी नक्कीच घेणार, मला हवी आहे ही साडी. तर मी लगेच ती साडी घेतली. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाटते ती साडी. तर ही साडी घेतल्याच्या नंतर मी दादांना सहज म्हटले की तुमच्याकडे ती सोशल मीडियावरती जी प्लेनवाली साडी Viral साडी आहे ती आहे का? तर ते मला लगेच म्हटले की हो आहे म्हणून. त्यांनी मला या साडीचे पाच कलर दाखवले, पण मला हाच कलर खूप आवडला, कारण माझी स्किन ब्राऊन आहे आणि बा ब्राऊन स्किनवरती हा कलर खूप सुंदर वाटतो, त्याच्यामुळे मी हा कलर चॉईस केला. आणि तुम्हीही पाहू शकता किती साडी सुंदर वाटत आहे ती. त्याच्यानंतर मी दोन्ही साड्या घेतल्या आणि मला जे दुकानाचे ऑनर आहेत त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक ऑफर चालू आहे. तर मी विचारलं काय आहे ऑफर मला सांगा. तर ते म्हटले तुमच्या साडीला जर फॉल बिडिंग आणि पॉलिशिंग करून हवी असेल तर आमच्या दुकानामधून तुम्हाला पन्नास रुपयामध्ये साडीला फॉल बिडिंग आणि पॉलिशिंग करून मिळेल. तर मी म्हटलं ठीक आहे, चांगलं आहे ना की एवढ्या स्वस्त दरामध्ये जर माझ्या साडीला फॉल बिडिंग आणि पॉलिशिंग करून मिळत असेल तर नक्कीच मी तुमच्याकडे साडी फॉल बिडिंग आणि पॉलिशिंगला देते म्हणून. तर दादांनी मग लगेच साडीचे जे ब्लाऊज पीस आहेत ते कट केले आणि माझ्या दोन्ही साड्या फॉल बिडिंग आणि पॉलिशिंगला ठेवून घेतल्या.
तर तुम्ही बघू शकताय किती छान वाटतात त्या साड्या. आणि तुम्हालाही अशा सुंदर सुंदर छान छान साड्या हव्या असतील कमी रेंजमध्ये तर तुम्हीही मोहन्या बाजारपेठमधल्या मोनिका एनेक्सला भेट देऊ शकता. आणि जी ऑफर चालू आहे की पन्नास रुपयामध्ये साडीला फॉल बिडिंग आणि पॉलिशिंग, त्या ऑफरचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर जशा प्रकारे मी कमी रेंजमध्ये छान छान अशा साड्या घेतलेल्या आहेत, तुम्हीही या आणि साड्या घ्या. खूप छान रेंज आहे आणि खूप कमी दरात सुंदर अशा साड्या इथं उपलब्ध आहेत. मी तर खूप आनंदी झाले या दोन्ही साड्या घेऊन. खरं तर एक साडी घ्यायला आले होते, पण सहज बोलता बोलता दुसरी साडी देखील घेतली, कारण मला कमी पैशात या दोन्ही साड्या मिळाल्या. तर तुम्हीही या आणि छान छान अशी शॉपिंग करा. तर आमूसाठी देखील मी थोडीशी शॉपिंग केली होती, तर त्यांनाही सरप्राईज होतं. त्यांनाही माहीत नव्हतं की मी दुकानात साड्या घ्यायला आणि शॉपिंग करायला आलेले आहे म्हणून. तर आता बिल केलं आणि मी निघालेले आहे घरी. तर बघू आपण आता आमूंचं काय रिॲक्शन आहे ते. मोस्ट ऑफ आमू त्यांच्या जॉबवरती नाईटीच घालतात त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांना मी नाईट्या घेतलेल्या आहेत आणि माझ्यासाठी साडी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय आमू किती खुश झाले होते की मी त्यांच्यासाठी शॉपिंग करून आणलेले आहे म्हणून. मीच त्यांची शॉपिंग करते, ते कधीच शॉपिंग करायला जात नाहीत. तर ते म्हणा मी म्हटलं की तुम्ही बिल बघा म्हणून, तर त्यांनी बिल बघितलं तर म्हटले की हे दोन ब्लाऊज पीस एवढ्या महाग आहेत का? तर मी म्हटलं नाही अहो, साड्यांचं बिल आहे ते. तर म्हटलं एवढं स्वस्त? मी म्हटलं हो. तर मी जसे स्वस्तात मस्त साड्या घरी घेऊन आलेल्या आहे, तर तुम्ही या आणि मस्त शॉपिंग करा.